नमस्कार मित्रांनो, मी अतुल राठोड. तर आज आपल्याला बघायचं आहे write the structure and function of pancreas, म्हणजे स्वादुपिंडाची रचना आणि कार्य. ते आपल्याला काय करायचं आहे तर मराठीतून बघून घ्यायचे. तर ते आपण लक्षात ठेवा आणि हा व्हिडिओ सेव्ह करून जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जास्त आपल्या मित्रांचा, मैत्रिणींचा फायदा झाला पाहिजे. तर आपण त्याची रचना बघू, स्वादुपिंडाची आपण रचना बघू. त्या अगोदर डायग्राम बघा आणि त्याच्यात आपल्याला मराठीतून नावं हे वगैरे, त्याचं डोके कुठं आहे, शरीर कुठं आहे, शेपटी कुठं आहे, ते आपण जाणून घेऊ, जाणून घ्या तुम्ही. तर आपण त्याच्या स्ट्रक्चर काय, आपण त्याची रचना बघूत. काय बघूत तर रचना बघूत. स्ट्रक्चर बघितलं, आता त्याची रचना बघूत. <clears throat> तर स्वादुपिंड हे असंख्य लोब्युलने बनलेलं आहे. काय आहे तर असंख्य लोब्युलने स्वादुपिंड बनलेलं आहे. तसेच हे लोब्युल्स लहान लहान ओलिओलायने बनलेले आहे असून या ओलिओलायची भिंती स्राव स्त्रवणाऱ्या ग्रंथीची असतात. तर काय असतात हे लोब्युल जे आहेत, म्हणजे हे लोब्युल्स लहान लहान जे लोब्युल्स आहेत ते ओलिओलायने बनलेले आहेत. काय, कशाने बनलेले आहेत तर ओलिओलायने. आणि ओलिओलायच्या भिंती ह्या कशा आहेत तर स्राव स्त्रवणाऱ्या असतात. तसेच थोडक्यात मध्यभागी पोकळी व भोवतालचा स्राव स्त्रवणाऱ्या ग्रंथी असतात. म्हणजे मध्यभागी पोकळी आहे आणि भोवती काय आहे तर स्राव स्त्रवणाऱ्या ग्रंथी असतात. तसेच पुढं बघू, प्रत्येक ओलिओलायनी स्राव हा सूक्ष्म वाहिनीमध्ये एकत्रित केला जातो. काय केला जातो तर प्रत्येक ओलिओलायनी स्राव स्त्रवणाऱ्या स्राव जो आहे तो सूक्ष्म वाहिनींनी एकत्रित केला जातो. असे प्रत्येक लोब्युल्स वाहिन्या एकत्रित येऊन मोठ्या वाहिन्या तयार होतात. म्हणजे ज्या छोट्या छोट्या वाहिन्या एकत्रित येऊन एकत्र केल्या जातात, तसेच लोब्युल्सच्या वाहिन्या एकत्रित येऊन, म्हणजे छोट्या छोट्या जी वाहिन्या आहेत त्या एकत्रित येऊन मोठ्या वाहिन्या तयार होतात. आणि स्वादुपिंडाच्या शेपटीकडील वाहिन्या एकत्रित येऊन स्वादुपिंडरस वाहिन्या सुरू होतात. म्हणजे वाहिन्या काय आहेत तर एकत्रित येऊन स्वादुपिंडरस वाहिन्यात सुरुवात होते. म्हणजे स्वादुपिंडरस जे स्त्रावला जातो तेथून स्त्रावला जातो. तसेच नंतर स्वादुपिंडाचे कार्य बघूत आपण, काय काय कार्य आहे तर नेमकं स्वादुपिंडाचे काय काय कार्य आहे ते आपण पुढील प्रमाणे बघून घेऊ. तर पहिला कार्य असा आहे की प्रमुख म्हणजे यामध्ये दोन प्रकारात आहेत. एक पाचक रस किंवा स्वादुरस तयार करणे व दुसरा इन्सुलिन व ग्लुकोजन हे हार्मोन तयार करणे. म्हणजे त्याचे कार्य काय काय आहेत तर एक पाचक रस तयार करणे किंवा स्वादुरस तयार करणे आणि दुसरा काय आहे तर दोन इन्सुलिन व सॉरी इन्सुलिन व ग्लुकोजन हे हार्मोन तयार करणे. हे दोन मुख्य प्रमुख प्रकार आहेत. तर आपण त्याच्यात पहिलं बघू स्वादुरस.
संपूर्ण स्वादुपिंडामध्ये तयार झालेला स्वादुरस हा स्वादुवाहिन्यामधून अँप्युला ऑफ the vector म्हणजे जो काही स्वादुरस तयार झालेला आहे ते स्वादुरस हा स्वादुरस वाहिन्यामधून कुठं कुठं येतो? तर अँप्युला ऑफ the वेक्टरमधून डिओडिनममध्ये सोडला जातो. म्हणजे अँप्युला ऑफ the वेक्टरमधून कुठं सोडला जातो? तर डिओडिनममध्ये सोडला जातो. त्याचे प्रमाण बघू, 500 ते 800 मिलीलिटर दर दिवशी, म्हणजे एका दिवसात 500 ते 800 मिलीलिटर सिक्रेट केला जातो. तसेच त्याची प्रक्रिया काय आहे? तर तीव्र अल्कलाईन आहे. त्याची प्रक्रिया कशी आहे? तर तीव्र अल्कलाईन आहे. तसेच त्याची pH 7.8 ते 8.2 असतो. म्हणजे त्याची pH काय आहे? तर 7.8 ते 8.2 आहे. तसेच स्वादुरस वाहिन्यातील ट्रिप्सिनोजन हे किमोट्रिप्सिनोजन हे दोन्ही पाचकरस, म्हणजे कोणत्या कोणत्या पाचकरस? ट्रिप्सिनोजन आणि किमोट्रिप्सिनोजन हे दोन्ही पाचकरस एंटेरोजन एंट्रोकायनेज च्या सानिध्यात येण्यापूर्वी निष्क्रिय होतात. म्हणजे एंट्रोजनच्या जनच्या सानिध्यात येण्यापूर्वी निष्क्रिय होतात. तसेच एंट्रोकायनेज हे आंतररसातील पाचकरस असून त्यामुळे ट्रिप्सिनोजेनचे ट्रिप्सिनमध्ये व किमी ट्रिप्सिनोजनचे किमोट्रिप्सिनोजनमध्ये रूपांतर होते. काय होते? तर ट्रिप्सिनोजनचे ट्रिप्सिनमध्ये आणि ट्रिप्सिनोजेनचे किमोट्रिप्सिनोजनमध्ये रूपांतर होते. तसेच दुसरा कार्य बघून घेऊ. स्वादुपिंडातील आयलेट्स ऑफ लेगर हेम्सकडून इन्सुलिन व ग्लुकोजन, म्हणजे याच्याद्वारे काय केले जाते? तर इन्सुलिन व ग्लुकोजन. हा आपला दुसरा पॉईंट काय आहे? तर इन्सुलिन व ग्लुकोजन हे हार्मोन तयार केले जातात. तर ते कसे पुढील प्रमाणे बघूत आपण. तर इन्सुलिन व ग्लुकोजन हे दोन हार्मोन्स तयार होतात. काय काय, कोणते कोणते हार्मोन्स तयार होतात? तर इन्सुलिन व ग्लुकोजन हे दोन हार्मोन तयार होतात, बरोबर. तर पुढे बघू, त्यांच्यामुळे रक्तातील साखरेचा प्रमाण स्वाभाविक ठेवला जातो. म्हणजे आपल्या रक्तामध्ये आपण म्हणतो शुगर झाला किंवा शुगर वाढला आहे असं जो म्हणतो, म्हणजे त्याचा प्रमाण स्वाभाविक ठेवला जातो. कशामुळे? तर इन्सुलिन व ग्लुकोजन स्वादुपिंडामध्ये काय केला जातो? त्याच्यामध्ये प्रमाण स्वाभाविक ठेवला जातो. इन्सुलिनच्या तर दुसरा इन्सुलिनच्या प्रभावामुळे रक्तातील साखरेची पातळी कमी होते. म्हणजे आपल्या रक्तामधील साखर जी आहे, म्हणजे रक्तातील साखरेची पातळी जी आहे ते कमी होणे. तसेच ग्लुकोजनच्या प्रभावामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढते. म्हणजे ग्लुकोजनच्या प्रभावामुळे, म्हणजे ग्लुकोजन म्हणजे माहीत आहे तुम्हाला, तर ग्लुकोजनच्या प्रभावामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढते. तर तर आपण अशाच प्रकारे मराठीतून माहिती, एखादा प्रश्नाचा उत्तर आपल्याला मराठीतून पाहिजे असेल तर नर्सिंग स्टुडंट या ग्रुपवर, या चॅनलवर या आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त मित्रांचा आपला फायदा झाला पाहिजे. आणि तुम्ही पण माझे लेक्चर अटेंड करा आणि चांगल्या प्रकारे मराठीतून माहिती घ्या. धन्यवाद. आणि अशाच प्रकारे व्हिडिओ बघण्यासाठी मला या आपल्या नर्सिंग चॅनल ग्रुपला सबस्क्राईब करून शेअर करा. Thank you.